दारूच्या नशेत बापलेकाच्या झालेल्या भांडणात बापाने स्वतःच्या मुलाला जीवे ठार मारले. उपनगर पोलीस ठाण्यात गेल्या चौथ्या दिवशी दुसऱ्या खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत परिसरातील नागरिकांनी सांगितले की अनिल विठ्ठल गुंजाळ, वय 20, राहणार आम्रपाली झोपडपट्टी, उपनगर कॅनल रोड असे बापाच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या दुर्दैवी मुलाचे नाव आहे. विठ्ठल गुंजाळ व त्यांचा मुलगा अनिल गुंजाळ यांचे रोज नशेमध्ये भांडण होत असत. गेल्या महिनाभरात 10 ते 15 वेळा एकमेकांची मारामारी होत होती. काल रात्री बापलेक प्रचंड नशेत असताना त्यांच्यात वाद झाले. बापाने मुलगा अनिल याच्या डोक्यात जड वस्तूने मारल्याने तो बेशुद्ध झाला. त्यास नागरिकांच्या मदतीने बिटको रुग्णालयात व त्यानंतर जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र आज सकाळी तो मयत झाला असल्याचे उपनगर पोलिसांनी सांगितले. हल्लेखोर बाप विठ्ठल गुंजाळ याला तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम दुपारपर्यंत सुरू होते. याबाबत उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी माहिती दिली.
उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्रपाली झोपडपट्टी या ठिकाणी डायल 112ला कॉल झाला होता. या ठिकाणी एका नशेडी बापाने मुलाला मारलेलं आहे. तर त्या ठिकाणी आमचे रात्रीची वेळ होती 10:30च्या सुमारास. त्या ठिकाणी आमचे डायल 112ची टीम त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याने आम्हालाही कळवलं. आम्ही स्पॉटला गेलो, त्याला हॉस्पिटलाइज करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं आणि तो जो नशेडी त्यांचा बाप होता त्याला आम्ही ताब्यात घेतलं होतं रात्रीच काल. सदर जो जखमी आहे त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू होता. तर आज सकाळी त्याला डॉक्टरांनी उपचारादरम्यान मयत घोषित केलेला आहे. तर आमच्याकडे BNS 103 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि जो मारेकरी आहे नशेडी बाप, त्याचं नाव आहे विठ्ठल गुंजाळ आणि त्यांचा मुलगा मयत अनिल विठ्ठल गुंजाळ. तर आरोपी बापाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करून पुढची कारवाई करीत आहोत.
सर, हा वाद कशामुळे त्यांच्या दोघांमध्ये, काही कारण?
नाही, कारण काही निश्चित समोर आलेलं नाही आहे, पण त्यांच्या घरातच झालेला प्रकार आहे आणि नशेडी किंवा गर्दुले असल्याने त्याच्यातून तो प्रकार घडलेला दिसतो प्राथमिकदृष्ट्या.
अधिकचा तपास पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीव फुलपकारे करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.